नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव, tur market rate today. आजच्या मितीला महाराष्ट्रात तुरीच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. सर्वात जास्त बाजारभाव मिळाला आहे मलकापूर या मार्केटमध्ये 7800 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाचे मार्केट आहे, अकोला असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, पूर्ण महाराष्ट्रात आजच्या मितीला तुरीला काय बाजारभाव मिळाला आहे. सध्या तुरीचा दर जर सामान्यतः पाहिला तर 7000 8000 रुपयेपर्यंत लाल तूर असेल, पांढरी तूर असेल. महाराष्ट्रात इतर महत्त्वाच्या मार्केटमध्ये आजच्या मितीला तुरीला काय सरासरी बाजारभाव मिळाला आहे हे आपण बघणार आहोत. त्याचबरोबर आवक असेल आणि इतर महत्त्वाच्या जे काय तुरीचे रेट आहे यांच्याविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. अमरावतीमध्ये 3375 क्विंटल आवक आली आहे. 6800 ते 7300 रुपये सरासरी बाजारभाव, 7200 रुपये सरासरी बाजारभाव अमरावती तूर मार्केटमध्ये आज पाहायला मिळतो. अमरावती तूर मार्केटमध्ये चांगल्या प्रकारची आवक आणि उच्च प्रतीची क्वालिटी असलेली तूर येत असते, त्याच्यामुळे इथे चांगला बाजारभाव मिळत असतो. त्यानंतर पुढील बाजारभाव लातूर 4588 क्विंटल आवक लातूर या शहरामध्ये आलेली आहे. 6600 ते 7500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव लातूर या शहरामध्ये मिळालेला आहे. लातूरमध्ये आवक तुरीची काही प्रमाणात वाढलेली दिसत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट मलकापूर इथे आज सर्वात जास्त बाजारभाव मिळाला होता. 6400 ते 7800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मलकापूर तूर मार्केटमध्ये मिळाला आहे. सर्वात जास्त बाजारभाव महाराष्ट्रात आजच्या मितीला 7800 रुपये मलकापूर या शहरामध्ये मिळाला. त्यानंतर नागपूर 3305 क्विंटल आवक आली आहे. 6800 ते 7300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव नागपूर तूर मार्केटमध्ये मिळाला आहे. नागपूर तूर मार्केटमध्ये उच्चांकी बाजारभाव 7300 रुपये असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केटचा विचार जर केला तर अकोला 1690 क्विंटल आवक आली आहे. 6400 ते 7900 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव, सरासरी बाजारभाव 7600 ते 7700 रुपये. त्यानंतर पुढील बाजारभाव दुधनी 605 क्विंटल आवक आले आहे. 5600 ते 7300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव दुधनी या शहरामध्ये पाहायला मिळतात. दुधनीमध्ये 7300 सर्वाधिक बाजारभाव आहे. यानंतर पुढील बाजारपेठ जे आहे याच्यामध्ये जालना 500 क्विंटल आवक आले आहे. 6800 ते 7200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव जालना या शहरामध्ये मिळालेला आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या बाजारपेठेचा सविस्तर आढावा जर घेतला तर याच्यामध्ये जर बघितलं तर सरासरी बाजारभाव राहुरी 6300, पैठण 6700, कारंजा 700, मुरुम 7200, लातूर 7400, जालना 7100, अकोला 7600, अमरावती 7300, धुळे 6400, चिखली 7100, वाशिम 7000, मूर्तिजापूर 700, मलकापूर 7700 800 रुपये. त्याचबरोबर दिग्रस 6100, सवने 6900, रावेर 6800, परतूर 6800, गंगाखेड 700, चांदूर बाजार 700, वरुड 6500, बीड 6900, छत्रपती संभाजी 7000, जालना 700, काटोल 6800, दुधनी 7200, सिंधी 7050, भद्रावती 6500, नांदूर नांदगाव खंडेश्वर 7100, तुळजापूर 6900, तुळजापूर 6900, परांडा 6900, औरस शहादानी 7200, गंगापूर 6700, कर्जत 700, देऊळगाव राजा 670, शेवगाव 6900, बीड 6900. अशा पद्धतीने आजच्या मितीला महाराष्ट्रातील बाजारभाव आहे. आपणास महाराष्ट्रातील तुरीचा बाजारभाव जर व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा. महाराष्ट्रातील तूर असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, त्याचबरोबर मका असेल, कांदा असेल, या सर्व पिकांचे लेटेस्ट अपडेट रेट आपण या चॅनलच्या माध्यमातून टाकत असतो. जर तुम्हाला व्हिडिओ कोणत्या तालुक्यातील, कोणत्या जिल्ह्यातील बाजारभाव बघायचे आहे हे आम्हाला कमेंट करून कळवा. आणि त्याचबरोबर नवीन नवीन मार्केट ट्रेंड्स आता सध्या बघा तुरीला बाजारभाव वाढणार आहे, कारण जर बघितलं तर आवक बऱ्याच ठिकाणी घटलेली आहे. काही ठराविक ठिकाणी आवक चांगली आहे, बाकी सर्व ठिकाणी आवक घटलेली आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसात तुरीला चांगले बाजारभाव मिळणार आहे. 8000 9000पर्यंत सुद्धा तूर जाऊ शकते. आपणास हा व्हिडिओ जर माहितीपर वाटला असेल व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि अधिक माहितीसाठी आमच्या किसान मित्राच्या चॅनलच्या लिंकमध्ये व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिली आहे, तिला जॉईन करा. धन्यवाद.